पर्यावरण वाचवायचं म्हणजे नुसती झाडं लावायची किंवा जंगल वाचवायचं असं आहे का? तर असं बिलकुल नाही आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र दगडी पाषाण असं नको व्हायला, म्हणून याची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. मग काय करायचं? तर मला निसर्गपूरक शाश्वत जीवनशैली जगता येईल का असा विचार केला पाहिजे. म्हणजे काय हो, पॉलिस्टिरिन किंवा जीन्सचे कपडे वापरण्यापेक्षा आपण सुती कपडे वापरायचे, कारण जीन्सचा कपडा बनवण्यासाठी कमीत कमी पाच हजार लिटर पाणी लागतं. शॅम्पू आणि टूथपेस्ट वापरण्यापेक्षा दंतमंजन आणि उटण्याचा वापर करायचा, कारण ह्या दोन गोष्टीमुळे आपलं आरोग्य चांगलं राहतंच, शिवाय दूषित पाणी पर्यावरणात जात नाही, त्यामुळे नदीसुद्धा स्वच्छ राहते. प्रवासाला जाताना स्वतःची पाण्याची बाटली आणि एक कापडी पिशवी घेऊन जायचं, ज्यामुळे कमीत कमी प्लास्टिकचा उपयोग होईल. कॅलिफोर्नियाचे बदाम किंवा इटलीचा पास्ता खाण्यापेक्षा आपल्या रिजनल, सीजनल आणि ओरिजिनल असणारं फूड खावं, जेणेकरून कार्बन फुटप्रिंट सगळ्यात कमी होईल. विजेचा वापर कमी करणे, गरजा कमीत कमी ठेवणे आणि निसर्गासोबत राहणे यामुळे निसर्गाचा मान राखला जातो आणि पर्यावरणसुद्धा राखलं जातं. यामुळे फायदा असा होतो की आपले पैसे कमी जातातच, परंतु मन जे शांत होतं आणि मनाला जो आत्मिक आनंद येतो तो तुम्हाला शब्दात वर्णन करता येत नाही, तो फक्त चेहऱ्यावरती दिसतो. तुम्हा सगळ्यांना या पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पर्यावरण जपा, नाहीतर उद्या आपल्याला जपायला कोणी नसेल. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.